मित्रांनो, तुझेच मी गीत गात आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये साहेबराव आता सगुणाला फोन करतो. तेव्हा आता सगुणाला वाटतं की माझ्या मंजुळानेच फोन केला आहे. तेव्हा ती म्हणते, बाई तू अजूनही विचार कर, त्या साहेबरावाच्या बोलण्यात येऊ नको, तो महामूर्ख माणूस आहे, त्याच्याबरोबर तू लग्नगाठ बांधू नकोस. तेव्हा आता साहेबरावच फोनवर बोलतो की ए सगुणे, तुझी जीभ खूपच चुरचुर चालायला लागली आहे, तुझी जीभ तिथे येऊन काटून टाकतो, नाहीतर ज्या हाताने तू मला मघाशी मारलं ना तो हातच तोडून टाकतो, तुझी तिरडी नाही नदीवर नेली ना मी, माझं नावसुद्धा साहेबराव नाही, असं म्हणून आता तो सगुणाला खूपच घाबरवतो. त्यावरती सगुणा म्हणते की गप्पा बस रे, माझ्या लेकीला हातसुद्धा लावला ना मग तुझ्याकडे बघेन. त्यावरती आता साहेबराव म्हणतो की गुपचूप बसायचं, आता मी जे करणार आहे ना ते करणारच आहे, मला जे हवं आहे ते मी मिळवतोच. हा साहेबराव किती हैवान आहे ना तुला माहीत नाही. आता बघ, तू ज्या हाताने मला कानाखाली मारली ना त्याच हाताने नाही तुझ्या जावयाचे पाय धुवायला लावले ना तर माझं नावसुद्धा साहेबराव नाही, अशी धमकी देऊन आता तो फोन ठेवतो. सगुणा आता खूपच घाबरते. आता मंजुळा खूपच रागात साहेबरावाकडे पाहत असते. त्यावेळी साहेबरावाला कुणाचा तरी फोन येतो. तो म्हणतो मला काही सामान मागवायचं आहे, पण इथे शेजारी माझ्या खूप हैवान आहेत, त्यामुळे इथे नको, मी जरा बाहेर जातो, असं म्हणून तो मंजुळाला हैवान म्हणतो आणि तेथून जातो. तेव्हा मंजुळा आता मनातल्या मनात विचार करू लागते, राक्षस आता कसलं सामान मागवतोय काय माहीत. इकडे स्वराही एकदम शांतपणे बसलेली असते. तेवढ्यातच मामा तेथे येतात. तर आता स्वराला आठवत असतं की सगुणाने साहेबरावाबद्दल काय काय सांगितलंय, की साहेबराव किती नीच प्रवृत्तीचा माणूस आहे. आता निरंजन मामा म्हणतात की अगं तुझ्या आईचं लग्न होणार आहे, तुला आनंद नाही झाला का? तेव्हा ती म्हणते मला कसा आनंद होईल आणि तू जे पेढे आणले आहेत ना ते मला नकोसुद्धा आहे. तेव्हा आता स्वरा खूप नाराज असते. निरंजन मामा आता तिला समजावू लागतात आणि म्हणतात, बाळा प्लीज तू ऐकून घे आणि तूच काहीतरी कर आता. तेव्हा स्वरा विचारते, मी असं काय करू जेणेकरून त्या दोघांचं लग्न होणार नाही. तर इकडे आता आई ह्या बाहेर बसलेल्या असतात. तेव्हा मल्हार आता मंजुळा आणि साहेबरावांबद्दल सर्व काही सांगतो. तेवढ्यातच आता साहेबराव तेथे येतो आणि म्हणतो की मी तुमच्यासाठी काय आणलंय ते पहा, माझ्याकडून एक छोटासा आहेर. तेथे क्षमा, विजय, त्याचबरोबर घरातील सर्वजणच आलेले असतात. तेव्हा आता लगेच साहेबराव म्हणतो, मी तुमच्यासाठी आहेर आणलाय, हा तुम्ही घ्यावा असं मला वाटतं. तेव्हा याची काय गरज होती असं मल्हार म्हणतो. साहेबरावाकडून म्हणजे या गरिबाकडून तुम्हाला छोटीशी भेटवस्तू मी देणार आहे.
असं आता साहेबराव म्हणतो आणि आईसाहेबांजवळ जात आईसाहेबांना एक छानशी साडी गिफ्ट करत म्हणतो की हेच माझ्याकडून तुमच्यासाठी गिफ्ट असणार आहे. त्यानंतर तो एक तेलाची बाटली देतो आणि म्हणतो ही संधिवाताची तेलाची बाटली आहे, एक महिनाभर जर तुम्ही गुडघ्याला लावली तर अशा नाचायला लागाल, असं म्हणून तो नाचून दाखवतो. सर्वजण आता त्याच्यावर हसतात. मग नंतर आता तो विजय, क्षमा आणि त्याचबरोबर मल्हार आणि मोनिकालासुद्धा एक छानसं गिफ्ट देतो आणि सर्वांचा आशीर्वाद घेतो. तेव्हा आता साहेबराव म्हणतो, आता माझी लक्ष्मी म्हणजे माझी मंजुळा, हिने तर सर्वांचे आशीर्वाद घेतले आहेत, तुम्ही तिला चांगला आशीर्वाद द्या. मंजुळा आता नाईलाजाने सगळं काही करत असते. आता मल्हार हा साहेबरावाचा हात हातात घेतो आणि मंजुळाचा देखील. मंजुळाच्या हातावरून मल्हार हात फिरवतो तेव्हा ते पाहून साहेबराव आणि मोनिकाचा जळफळाट होऊ लागतो. साहेबराव रागात माझ्याकडे पाहतोय ही गोष्ट मंजुळाला समजते, म्हणूनच ती आता पटकन हात मागे घेते. तर आता मोनिका म्हणते, मी अजिबात तुला थांबवणार नाही मंजुळा, तू माझ्या पाया पडायचंच आहे. आता वयाचं माहीत नाही, परंतु आपल्या स्टेटसचा विचार केला, एज्युकेशनचा विचार केला तर नक्कीच मी तुझ्यापेक्षा मोठी आहे. आता मोनिका मंजुळाला पाया पडायला सांगतच असते. मंजुळा आणि साहेबराव दोघेही मोनिकाच्या पाया पडतात. क्षमा आता मोनिकावर ओरडते तरी आता मोनिका ऐकायला तयार नसते. तर मंजुळाच्या डोक्यावर हात ठेवत मोनिका मनातल्या मनात विचार करते, शेवटी तुला तुझी लायकी दाखवलीस ना मी मंजुळा. अगं आज तू डोकं टेकवून माझ्या पायावर आहेस, एक गोष्ट लक्षात ठेव, तुला अशीच मी घराबाहेर काढणार, असं म्हणून ती रागातच आता मंजुळाकडे पाहते. तर इकडे मामा आता स्वराला म्हणतात, तू काही दिवस काय कर, त्या साहेबरावावर लक्ष ठेव, तुझ्या आईसाठी तो चांगला आहे की नाही. सगुणाबाईंनी म्हटल्याप्रमाणे तो माणूस नक्की कसा आहे याचा तू अंदाज घे. तेव्हा स्वरा आता ठीक आहे असं म्हणते आणि लगेच मामाबरोबर बाहेर येते. तर आता बाहेर साहेबराव खूपच खुश असतो. तर मंजुळा आता मनातल्या मनात विचार करू लागते की ह्या माणसाचं नक्की काय चाललंय ना कळतच नाही, हा काय लगेच लग्न करतोय की काय माझ्याबरोबर. आता लग्न केलं तर बरंच आहे, माझ्या स्वरापासून लांब तरी जाईल आणि या कामतांना त्याची झळसुद्धा बसणारा नाही. मंजुळे तुला लवकरात लवकर याच्याबरोबर लग्न करायलाच हवं, असा मंजुळा आता मनातल्या मनात विचार करू लागते. मग नंतर आता स्वरा तेथे येते. तेव्हा आता साहेबराव हा आईला म्हणत असतो की तुम्ही लगेच गुरुजींना फोन करा, मला खूप घाई झाली आहे लग्नाची. मंजुळा रागातच त्याच्याकडे पाहू लागते. तेवढ्यातच आता स्वरा आल्याबरोबरच ती म्हणते, थांबा सर्वांनी, आता मी तुमचं सर्व काही ऐकून घेतलं ना, मग माझ्या आईचं लग्न कधी होणार हे फक्त मीच ठरवणार, कारण मला थोडा वेळ अजून हवा आहे तयारीसाठी, थोडा वेळ नको का? असं म्हणून ती सर्वांनाच आता म्हणते की लगेच लग्न होणारच नाही. तेव्हा आता साहेबरावाचा हा प्लॅन लगेच फेल होतो, कारण की सर्वजण आता स्वराच्या मताशी सहमत होतात. मोनिकाचा देखील जळफळाट होऊ लागतो, कारण मोनिका आणि साहेबराव आता या दोघांच्या प्लॅननुसार मंजुळा अजून थोडे दिवस इथे थांबणार म्हटल्यावर काहीतरी गडबड नक्की होणार याचा अंदाज दोघांना असतो. त्यानंतर आता स्वरा म्हणते अजून एक गोष्ट, ते म्हणजे पिहू नाही आहे. त्यांच्या लाडक्या मंजुळा टीचरचं लग्न आहे म्हटल्यावर पिहू इथे असायला नको का? पिहूला त्यांनी चांगलं गाणं शिकवलं आहे, ती कॉम्पिटिशनमध्ये विजेतीसुद्धा झाली आहे, मग आपण आता तिच्यासाठी थांबायलाच हवं. पिहू इकडे आल्यानंतर आपण लगेच यांचं दोघांचं लग्न उरकून टाकूयात. कशी आहे आयडिया? तेव्हा आई म्हणतात की हो अगं स्वरा, माझ्या लक्षातच आलं नव्हतं. तेव्हा विजय म्हणतो हो पिहू तर हवीच इथे, नाहीतर ती आपल्यावर ओरडेल. आता मंजुळाला देखील खूप आनंद झालेला असतो, ती स्वराकडे कौतुकाने पाहते. त्यावेळी क्षमा म्हणते खरंच छान आयडिया आहे, पण साहेबरावांना चालणार आहे का? तेव्हा साहेबराव आता फक्त हो नाही करत असतो. पुढे आता तो म्हणू लागतो स्वरा खुश तर मंजुळा खुश आणि मंजुळा खुश तर साहेबराव खुश. तर आता साहेबराव हा मोनिकाकडे पाहतो. मोनिका मनातल्या मनात विचार करू लागते, मगाशी तर गुडघ्याला बाशिंग बांधून नाचत होता, आता तर काय झालं याला काय माहीत, पलटी कसा खातो हा कळतच नाही. त्यानंतर स्वरा आता मंजुळा आणि साहेबरावाला मिठाई भरवते. तर इकडे मोनिकाने आता मंजुळाला आणि स्वराला घराबाहेर काढण्याची फुल तयारीसुद्धा सुरू केलेली असते. तर इकडे आता मल्हार आणि मोनिका हे रूममध्ये असतात. तेव्हा साहेबरावांनी त्यांना जी कपडे दिलेली असतात दोघांनी ती घातलेली असतात. मल्हारने ती टोपीसुद्धा घातलेली असते. तेव्हा तो मोनिकाबरोबरच आरशात पाहतो. त्यावेळी मोनिका म्हणते वाव, तू खूप छान दिसतोस, अगदी गावाकडचा तो रावडी नाही का त्याच्यासारखा. तेव्हा रावडी नाही ग, रांगडागडी असं त्याला म्हणतात. मल्हार तिला समजावत असतो. त्यावेळी मोनिका म्हणते हो तेच ते. मल्हार एक सांगू का, साहेबरावांचं आणि मंजुळाबाईचं लग्न ठरलं ना मला खूप आनंद झाला. त्या दोघांचं एकदा लग्न झालं ना म्हणजे टेन्शन नाही. मी पिहूलासुद्धा आता इकडे बोलवून घेणार आहे. मला सांग मी कशी दिसतीये? तेव्हा तो म्हणतो ऑफकोर्स तू खूप छान दिसतीये. त्यावेळी मोनिका एवढी एक्साईट आहे ते पाहून मल्हार म्हणतो मोनिका मला एक गोष्ट सांग, तुझा काही प्लॅन तर नाही ना, कारण तू खूपच खुश दिसतीये. अगं साहेबरावांचं लग्न आहे पण तुझ्या चेहऱ्यावरचा उत्साह वेगळंच काहीतरी सांगून जातोय. तेव्हा आता मोनिका मल्हारकडे पाहतच राहते, तर मल्हार हा संशयित नजरेने तिच्याकडे पाहत असतो. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये मंजुळा रूममध्ये असताना तेथे साहेबराव येतो. मंजुळाचे केस पकडतो आणि तिला विचारतो मला एक खरं खरं सांग, तुझा आणि त्या मुलीचा तर प्लॅन नाही ना की आपलं लग्न पुढे ढकलायचं? त्या मुलीच्या मनात कुणी भरवलं हे? तेव्हा आता मंजुळा म्हणते तुझ्याबरोबर लग्न करण्यापेक्षा माझा जीव गेलेला बरा, टाक मारून मला साहेबराव. आता स्वरा हे सर्व काही पाहते, तिला तर खूप मोठा धक्का बसतो.
मग त्यानंतर ती मल्हारकडे जात म्हणते, ते साहेबराव काका आहेत ना, ते माझ्या मंजुळा आईला मारून टाकतील, तुम्ही काहीतरी पहा अगोदर. आता मल्हार हा खूपच घाबरतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.